नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज लोकमत वृत्तपत्रात मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळेची जाहिरात आली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. अग्याराम मदन गोपाल शिक्षण संस्था, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदियाद्वारा संचालित मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त सरस्वती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक S S N dash two zero one five oblique प्रकल्प क्रमांक twenty oblique fifteen oblique T N T dash two दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे विद्यालय अनुदानित विभागात मराठी माध्यमाची रिक्त पदे भरणे आहे. अनुक्रमांक एक, पद शिक्षण सेवक पूर्णवेळ, वर्ग वर्ग नववी ते दहावी करिता. शैक्षणिक अर्हता बी एस सी विज्ञान, बी एड. अध्यापनाचे विषय विज्ञान. बी ए इतिहास बी एड. अध्यापनाचे विषय इतिहास. B A Hindi B Ed. अध्यापनाचे विषय हिंदी. पदसंख्या व प्रवर्ग तीनही विषयासाठी विज्ञान, इतिहास, हिंदी तीन जागा आहेत आणि त्या खुल्या प्रवर्गातून भरण्यात येईल. मुलाखत दिनांक व वेळ अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रविवार दुपारी बारा वाजता. अनुक्रमांक दोन, पद शिक्षण सेवक पूर्णवेळ, वर्ग वर्ग सहा ते आठवी करिता. शैक्षणिक अर्हता बी ए भूगोल B Ed, T E T oblique C T E T उत्तीर्ण. अध्यापनाचे विषय भूगोल. पदसंख्या व प्रवर्ग एक खुला. मुलाखत दिनांक व वेळ अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रविवार दुपारी एक वाजून तीस मिनिटाने. अनुक्रमांक तीन, शिक्षण सेवक पूर्णवेळ, वर्ग वर्ग पाचवीकरिता. शैक्षणिक अर्हता H S S C D Ed, T E T oblique C T E T उत्तीर्ण. अध्यापनाचे विषय सर्व विषय. पदसंख्या व प्रवर्ग एक खुला. मुलाखत दिनांक व वेळ अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रविवार दुपारी अडीच वाजता. अनुक्रमांक चार, पद लिपिक सेवक पूर्णवेळ, वर्ग डॅश. शैक्षणिक अर्हता पदवी परीक्षा उत्तीर्ण, टायपिंग व M S C I T. अध्यापनाचे विषय डॅश. पदसंख्या व प्रवर्ग एक खुला. मुलाखत दिनांक व वेळ अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रविवार दुपारी साडेतीन वाजता.
खालीलप्रमाणे कनिष्ठ महाविद्यालयात अनुदानित विभागात मराठी माध्यमाची रिक्त पदे भरणे आहे. अनुक्रमांक एक, पद शिक्षण सेवक पूर्णवेळ, शाखा कला शाखा, शैक्षणिक अर्हता एम ए मराठी व अर्थशास्त्र बी एड, अध्यापनाचे विषय मराठी अर्थशास्त्र. पदसंख्या व प्रवर्ग एक खुला. मुलाखत दिनांक व वेळ अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रविवारी दुपारी अकरा वाजता. अनुक्रमांक दोन, पद शिक्षणसेवक पूर्णवेळ, शाखा कलाशाखा, शैक्षणिक अर्हता एम ए राज्यशास्त्र व भूगोल बी एड, अध्यापनाचे विषय राज्यशास्त्र भूगोल. पदसंख्या व प्रवर्ग एक खुला. मुलाखत दिनांक वेळ अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रविवार दुपारी अकरा वाजता. टीप एक, संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. दोन, विद्यालय विभागातील पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक गोंदिया यांच्या मान्यतेची अट राहील. तीन, कनिष्ठ महाविद्यालय विभागातील पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षण उपसंचालक नागपूर यांच्या मान्यतेची अट राहील. चार, उमेदवारास संबंधित विषयामधील पदवी ऑब्लिक पदव्युत्तर पदवीत पन्नास टक्के गुण असणे अनिवार्य आहे. पाच, वेतन, मानधन व वेतनश्रेणी शासनाच्या नियमानुसार राहील. इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक तथा व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रांसह सरस्वती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथे प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. अर्ज नोंदणी सकाळी दहा वाजतापासून सुरू होईल. प्राचार्य ऑब्लिक सचिव, शाळा समिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.